नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाची कुरकुरीत अशी चकली. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर चकली बनवण्यासाठी इथे मी घेतलेलं आहे 1.5 वाटी तांदळाचं पीठ. त्यानंतर त्याच वाटीने आपण घेतलेलं आहे अर्धी वाटी बेसन आणि त्यासाठी मी इथे 2 उकडलेले बटाटे घेतले. हे बघा, थोडे मीडियम आकाराचेच आहेत. तुम्ही जर मोठा घेतलात एक तरी चालणार आहे. बटाट कसं कमी जास्त होऊ शकतं. तर पहिलं आपण हा बटाट मिक्सरमधून फिरून घेणार आहोत. हे बघा, इथे आपण मिक्सरमधून हा बटाट फिरून घेतलेला आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल बी वापर केलेला नाही आहे. आता आपण पीठ मळून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक ताट घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण टाकणार तांदळाचं पीठ, त्यानंतर बेसन, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर आपल्या याच्यामध्ये थोडीशीच हळद घालायची आहे. हळद जास्त नाही घालायची आहे, कारण की हळद जास्त घातली तर मग चकल्या थोड्या काळ्या होतात. त्यानंतर आपण याच्यात टाकणार आहोत 1 चमचा ओवा, त्यानंतर चवीनुसार मीठ. आता पहिले आपण मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, व्यवस्थित असं आपलं इथं आता पीठ हे मिक्स करून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना मी तेलाचं मोहन करून घालणार आहे. 2 चमचे तेल करून त्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर तेलाच्या ऐवजी इथे तुम्ही तूप किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. हे बघा, इथे कडकडीत तेलाचं मोहन करून घेतलेलं आहे. पहिला आपण चमच्याने ढवळून घेणार आहोत, कारण की ते गरम आहे. त्यानंतर जे हे तेल आपण टाकलेलं आहे ते आपल्याला पूर्ण या पिठाला असं चांगलं असं चोळून चोळून घ्यायचं आहे, सर्वकडे लावून घ्यायचं आहे व्यवस्थित असं. ही ना तांदळाच्या पिठाची चकली एकदम मस्त होते, झटपट एकदम, आणि आपल्याला काही भाजणी वगैरे करायची पण काही आवश्यकता नाही आहे. पटकन आपल्या घरच्याच साहित्यामध्येही कुरकुरीत अशी चकली होऊन जाते. बघा, इथे आपण सर्व पीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता याची ना मूठ सुद्धा येते बघा. आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला बटाट जो आपण मिक्सरमधून फिरून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि या बटाट्यानेच आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं. जर तुम्हाला जर कमी वाटलं, जर थोडंसं कमी वाटते पीठ जर, तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडंसं पाणीसुद्धा वापरू शकता किंवा एखाद बटाट उकडून तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता.
आता हे बटाटा आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथं मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर मला ना त्याच्यामध्ये ना आणखीन एक छोटा बटाट लागलेला आहे, तर मी छोटा बटाट एक उकडून याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता हे पीठ आपलं रेडी झालेलं आहे. आता आपण चकल्या बनवणार आहोत. हे बघा, इथे आपण तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. इथे मी एक चकलीचं भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण चकतीसुद्धा लावलेली आहे. आता आपण या भांड्याला थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तेल लावून घ्यायचं कारण की मग चकली व्यवस्थित अशी पडली जाते आणि चिकटत वगैरे नाही आणि मग ती तुटतसुद्धा नाही. आता आपल्याला पीठसुद्धा नाही असं दाबून दाबून व्यवस्थित असं भरून घ्यायचं याच्यामध्ये, असं दाबून घ्यायचं आणि भरून घ्यायचं. आता हे भांडं याला सुद्धा मी थोडंसं तेल लावून घेते. आता आपल्याला भांडं लावून घ्यायचं आहे आणि चकली पाडून घ्यायची आहे आता आपल्याला. आता आपण चकली पाडून घेणार आहोत. तर त्यासाठी ना मी ते छोटे डिश घेतले आहेत दोन, याच्यावर मी तुम्हाला चकली पाडून दाखवते. अजिबात चकली तुटत नाही, मस्त होते एकदम. आता थोडी पाडली ना की जरा लॉक करायची तिथे आणि नंतर मग चकली पाडून घ्यायची, म्हणजे कसं तळताना ना कुठे सुटत वगैरे नाही. मग ते मस्त पडते चकली बघा, कुठेही तुटत वगैरे नाही अजिबात. हे बघा, ही सुद्धा चकली आपली झालेली आहे मस्त अशी. आता अशा प्रकारे ना दुसऱ्या चकल्या सुद्धा मी आता पाडून घेते. हे आपल्या चकल्या रेडी झालेल्या आहेत. आता आपण तळून घेणार आहोत. आपण तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यानंतर आपल्याला कमी गॅसवर या चकल्या छान अशा कुरकुरीत अशा तळून घ्यायच्या आहेत.
हे बघा, मस्त अशा वरती आले ते आता. पलटी मारून घ्यायचं आपल्याला. आणि ही बाजूसुद्धा आपल्याला अशी छान अशी तळून घ्यायची. हे बघा, आता आपल्या चकल्या इथे रेडी झालेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता बुडबुड्यासुद्धा आता कमी झालेल्या आहेत. आता आपण या काढून घेणार आहोत. मस्त झालं एकदम. हे बघा, तेलसुद्धा अजिबात राहत नाहीये, कारण आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर नाही केलेला आहे. पाणी असलं की थोडी चकली तेलकट होते. ही आपली चकली आहे ती बिलकुल बी तेलकट होणार नाहीये. मस्त कुरकुरीत झाले एकदम. दुसऱ्या पण आता आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व चकल्या मी आता तळून घेते.
तर इथे आपली तांदळाच्या पिठाची कुरकुरीत अशी चकली बघा तयार झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता बिलकुल बी तेलकट नाही आहे, तेल इथे अजिबात नाही आहे. बघा, मस्त अशी चकली झाली आहे. तुम्हाला फोडून दाखवते बघा. हे बघा, मस्त अशी ही चकली तयार होते एकदम घरच्या साहित्यामध्ये आपण ही बनवलेली आणि एकदम टेस्टी लागते हे बघा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.